सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 10 मे शुक्रवार रोजी अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जी व्यक्ती जो कोणी हा महा उपाय करेल त्याच्या अडचणीमधून मार्ग मोकळे होतील, सर्व अडचणी दूर होतील. हजारात एक उपाय आहे हा. अक्षय तृतीया एकमेव महा उपाय नष्ट करेल सर्व प्रकारचे पितृदोष. तर अक्षय तृतीया वर्षातला सर्वात उत्तम असा मुहूर्त. या दिवशी तुम्ही जे पण करता ते अखंड राहतं, अक्षय राहतं, त्याला कोणीही मात देऊ शकत नाही. तसेच अक्षय तृतीयेला हा उपाय करा, या उपायाला पण दुसरा कुठला उपायही मात देऊ शकत नाही. इतका महा उपाय आहे हा, हजारात एक उपाय आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष सांगितलेला आहे, कालसर्प दोष सांगितलेला आहे, ज्यांच्या कुंडलीत काम काही होत नाही, म्हणजे खूप खूप काहीतरी ग्रहदोष आहे, लग्न, संतती, अडीअडचणी, नोकरी, व्यवसाय, पैसा, सगळ्याच कामातील अडचणी दूर करेल असा हा रामबाण उपाय, महा उपाय आहे. या उपायाचा उल्लेख स्कंद पुराणात देखील आहे. श्रद्धा आणि विश्वासाने करा. जालिम उपाय आहे पितृदोषातून मुक्त होण्यासाठी. तर तुम्हाला काय करायचं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी बरोबर संध्याकाळी 5 ते 7 या वेळेतच हा उपाय करायचा आहे. 5 ते 7 या वेळेत हा उपाय करायचा आहे. एक खोबऱ्याची वाटी घ्या, अखंड वाटी घ्यायची आहे चांगली बघून. या वाटीचे 2 भाग करा. त्या वाटीत पुरेल इतका भाग करताना कसेही करा तुम्ही, वरून काप करा, मधून काप करा, पण समप्रमाणात भाग करायचे आहे तुम्हाला. अर्धी अर्धी वाटी तयार करायची आहे, त्याची 2 भाग तयार करायचे आहे. एका खोबऱ्याच्या वाटीचे 2 भाग तयार करून घ्या आणि एका वाटीत पुरेल इतका रवा घ्यायचा आहे, म्हणजे 3-4 चमचे रवा मावेल इतका रवा घ्यायचा आहे. 1 चमचा काळे तीळ घ्यायचे आहे, 1 चमचा गूळ घ्यायचा आहे आणि 1 चमचा गाईचं तूप घ्यायचं आहे. हे सर्व एका कढईमध्ये परतून घ्या व त्या खोबऱ्याच्या वाटीत नीट भरून घ्या व वरून दुसरी खोबऱ्याची वाटी जो आपण भाग केलेला त्या भरलेल्या वाटीवर ठेवून द्यायचा आहे. आणि पांढऱ्या धाग्याने, सुताने, सूत माहिती असतो आपण वडाच्या झाडाला वगैरे बांधतो तो पांढरा धागा, पांढरा सूत, त्या धाग्याने ती वाटी घट्ट बांधून घ्यायची आहे. त्यानंतर ती वाटी तुम्ही आपल्या घराजवळ, तुमच्या घराजवळ जे पिंपळाचं झाड आहे, जवळ असणाऱ्या पिंपळाच्या झाडाखाली लहानसा खड्डा करून गाडून द्यायचा आहे. ती ती खोबऱ्याची वाटी गाडून द्यायची आहे. तुम्हाला तसं करता नाही आलं, तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ ठेवून आला मुळाजवळ तरी चालेल, पण गाडता आलं तर नक्की गाडा. हा उपाय करताना तुमचे मुख दक्षिणेकडे यायला हवे अशा पद्धतीने उपाय करताना बसायचा आहे. पिंपळाच्या खाली जेव्हा उपाय करायला बसाल तुम्ही खोबऱ्याची वाटी बरोबर घेऊन जाल आणि तिथं बसाल तेव्हा आपण मोबाईल बरोबर घेऊन जा, मोबाईलमध्ये बरोबर दिसेल तुम्हाला पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, तर दक्षिणेकडे तुमचं तोंड आलं पाहिजे अशा पद्धतीने बसा. दक्षिण दिशेला तुम्ही तुमच्या पितरांना नमस्कार करा आणि ती खोबऱ्याची वाटी गाडून द्या. असं केल्याने तुमचे पित्र प्रसन्न होतील, तुम्हाला पितृदोष नावाला सुद्धा उरणार नाही. आणि घरी यायचं आहे. या उपायाने कुठलाही दोष तुमच्यात राहणार नाही. पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, कालसर्पदोष, तुम्हाला कुठली शांती करायला सांगितलेली असेल ती सुद्धा तुम्हाला करायची गरज राहणार नाही. 5 ते 7 फक्त एक खोबऱ्याच्या वाटीचे 2 भाग करा. एका वाटीत जेवढा रवा मावेल तेवढा रवा घ्या, तो भाजून घ्या, त्यावर गूळ टाका चमचाभर, चमचाभर तूप टाका, चमचाभर काळी तीळ, सर्व साहित्य नीट भाजून घ्या. पुन्हा त्या खोबऱ्याच्या वाटीत भरा, वरून ती वाटी कापलेली तुम्ही समभाग लावून घ्या, दोऱ्याने गुंडाळून पिंपळाच्या झाडाखाली गाडून या, नमस्कार करा पितृदेवतांना आणि घरी यायचं आहे. बस मग बघा तुमच्या सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मोकळे होतील. लग्न कार्य, संतान, पैसा, धन दौलत सर्व सर्व काही मिळणार आहे. अक्षय तृतीयेला अवश्य हा उपाय करा. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला जे पाहिजे ते दुपटीने मिळतं, बरकत मिळते. सगळ्यांना सोनं घेणं नाही जमत, तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपलं घर असेल, ऑफिस, शॉप, तुमचं जे काही असेल, घर असो, ऑफिस, शॉप किंवा तुमची एखादी फॅक्टरी असेल, सर्वच ठिकाणी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला वाटत असेल की पैसा येतो टिकत नाही, बरकत होत नाही, घरात किंवा ऑफिसमध्ये तुम्हाला बरकत होत नाही, म्हणून या दिवशी आपल्या देवघरात, ऑफिसमधला देवघर असो किंवा घरातलं देवघर असो, कलश स्थापन करायचा आहे. हा कलश 12 महिन्यांचा असला पाहिजे. आपण महिला दररोज दररोज नाही पण मंगळवार शुक्रवार आपण कलशाचं पाणी बदलत असतो. 12ही महिने आपल्या देवघरात मंगल कलश असलाच पाहिजे. हा मंगल कलश 12 महिन्याचा असला पाहिजे. कलश म्हणजे साक्षात लक्ष्मी माता पाताल लोकातून निघाली होती, कलश हातात घेऊन निघालेली माता लक्ष्मी. एक कलश घ्या, तांब्याचा, चांदीचा, कुठलाही असला चालेल, चांदीचा असेल तर चांगलंच. त्या कलशावर बाहेरून हळदी कुंकूने एक स्वस्तिक काढायचं, कलश आधी स्वच्छ धुवून पुसून घ्या. त्यावर हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. कलशाच्या आतमध्ये जल, जल म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी माता. आपल्या कुंडलीमध्ये आपल्या मनाचा कारक म्हणजे चंद्रमा. जल भरा, त्यात 1 रुपया 1 सुपारी टाका. आता रुपया आणि सुपारी म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण असतात, हे तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, मी सांगते. रुपया म्हणजे माता लक्ष्मी आणि सुपारी म्हणजे प्रत्यक्ष श्रीहरी विष्णू. म्हणून आपण कलशामध्ये जलामध्ये 1 रुपया आणि सुपारी टाकत असतो. रुपया टाका, सुपारी टाका. त्यानंतर त्या कलशावर खायची 5 पानं म्हणजे विड्याची पानं, ही सुख आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. आपल्या घरात भरभराट आणतात ही पानं, त्यावर ठेवायची आहे. त्यावर श्रीफळ, श्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी व फळ म्हणजे नारायण, प्रत्यक्ष नारायण भगवान लक्ष्मी आणि नारायणाविना वैकुंठ सुद्धा अधुरा आहे. मग कलशाविना आपलं घर, आपलं देवघर सुद्धा अधुरा आहे. म्हणून अक्षय तृतीयेला एका पाटावर लाल वस्त्र टाकून त्यावर थोडे अक्षता ठेवून, अखंड अक्षता ठेवा, त्यावर मंगल कलशाची स्थापना करा. तुम्ही देवघरात करा किंवा एखाद्या पाटावर छान पूजा मांडली तुम्ही तरीही चालेल. लक्ष्मी नारायणाचा फोटो ठेवा, मंगल कलश स्थापना करायची आहे. हा मंगल कलश आपल्या घरात वास्तूत सुख, समृद्धी, समाधान, शांतता निर्माण करेल. शुक्रवार आहे माता लक्ष्मीचा, असा मंगल कलश अक्षय तृतीयेला अवश्य भरा. त्यावरील नारळ नंतर तुम्ही पुन्हा पुन्हा कलश धुवून जल भरून हाच नारळ मंगल कलशावर ठेवू शकता. कधी काळी तो खराब झाला तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. पुन्हा असा मंगल कलश आपल्या घरात देवघरात भरू शकता. देवघरात भरा किंवा एखादा पाट ठेवून त्यावर पूजा ठेवून मग तुम्ही मंगल कलश भरला तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी कलशाखालील जे तांदूळ ठेवलेले आहे आपल्या कोठीत किंवा डब्यात टाकून द्या, भरभराट राहील, अखंड लक्ष्मी नांदेल. बघा तुम्ही करून बघा. अशा 2 उपाय मी तुम्हाला आता छान सांगितलेले आहे. महा उपाय आहे, हजारात एक उपाय आहे. सोनं चांदी प्रत्येकालाच परवडत नाही, म्हणून महिलांनो असा एक मंगल कलश जरूर घरात भरा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.